आज आपल्या सर्वांच्या दृष्टीने महत्वाचा सत्कार सोहळा संपन्न होतोय. आपल्या तुळजापूर तालुक्यातील शिक्षकांना त्यांनी केलेलं जे अद्वितीय काम आहे याचा सन्मान आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होतोय. उपस्थित सर्वच मान्यवरांचे मी आवर्जून मनापासून स्वागत करतो आणि आज ज्यांना आपण पुरस्कार देणार आहोत त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. यायला मला जो उशीर झाला आणि आल्यानंतर सुद्धा मी जी घाई करतोय त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, परंतु माझ्या नियंत्रणामध्ये माझा वेळ सध्या नाहीये. मला खात्री आहे की आपण समजून घ्याल. आपल्या तालुक्यामध्ये शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण सर्वजण नियोजनबद्ध जे काम करताय, मॅडम तर अधूनमधून त्या बाबतीमध्ये अवगत करत असतात, परंतु त्यांच्या काय कॅप्टनशिपमध्ये म्हणायचं का, कारण ती तळमळ जी आहे ती महत्वाची असते. तळमळीने जो शिक्षक परिश्रम घेतो आणि जो घेत नाही यांच्यामधला फरक जो आहे तो निश्चित मोठा असतो. विद्यार्थ्यांच्या माध्यमातून तो स्पष्ट दिसत असतो. पण आपण सर्वजण अतिशय प्रामाणिकपणे नेशन बिल्डिंगचं जे काम करताय त्याबद्दल मी मनापासून आपला आभारी आहे, ऋण व्यक्त करतो. आणि आपल्याला आठवत असेल की इथेच कधी गेल्या वर्षी का त्याच्या आदल्या वर्षी, हे गेल्या वर्षी आलो तुम्ही, आपण चर्चा केली होती, त्याच्यामध्ये फॉलोअप तेवढा झाला नाही. माझं मत असं होतं की आपण आपल्या संकल्पना, काही महत्वाचे विषय, काही महत्वाच्या अडचणी आहेत त्या आपण मांडाव्या, त्याच्या बाबतीत थोडा आपलाही पाठपुरावा असावा आणि जाणीवपूर्वक काही गोष्टी आपल्या तालुक्यामध्ये आपल्या किमान काही शाळांच्या माध्यमातून एक अजून चांगलं काही करता येऊ शकतं, अजून एक आदर्श कसा निर्माण करता येईल यासाठी आपण मला कृपया सह सहकार्य करा अशी मी अपेक्षा व्यक्त केली होती. परत एकदा तीच अपेक्षा व्यक्त करेन. खरं तर दोन तीन दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे आणि मग नंतर महिना दोन महिने निवडणुकीचे विषय असतील, परंतु त्यानंतर त्यानंतर साधारण जून जुलैमध्ये आपण ठरवा, मिड जूनमध्ये वगैरे एक सादरीकरण व्हावं. आपण ज्यांना आता पुरस्काराच्या माध्यमातून सन्मानित करतोय, ज्यांना राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले, याच्या आधी ज्यांना पुरस्कार मिळाले किंवा ज्यांना अजून पुरस्कार मिळाले नाहीत परंतु काही विशिष्ट चांगल्या आयडिया आहेत, आपण निधी जो आहे तो कुठूनही आणू, शासनाकडनं आणू, सी एस आर मधनं आणू, परंतु काही वेगळ्या बाबी ज्याला out of the box thinking म्हणतात, या अनुषंगाने आपण निश्चितपणे विचार करा. माझी एक प्रामाणिक अपेक्षा अशी आहे की ज्या प्रायव्हेट स्कूल्स असतात, प्रायव्हेट शाळांमध्ये I I टीची किंवा त्याच्या I I T J ईची किंवा त्या अनुषंगाने इतर इतर ज्या परीक्षा असतात, नीटचं असेल, त्याच्या बाबतीमध्ये बऱ्याच आधीपासून सुरुवात करतात. आणि आजकाल प्रत्यक्षात शिक्षक जो आहे त्याची मदत घेऊन आपण जे सॉफ्टवेअर टूल्स वापरतो, आपण कम्प्युटरचा वापर करतो, डिजिटल स्क्रीनचा वापर करतो, आता प्रभावीपणे चालू असेल परंतु अजून प्रभावी कसं करता येईल यासाठी आपल्या सहकार्याची गरज आहे. आपल्या राज्यात, देशात, मी तर म्हणेन जगात बेस्ट प्रॅक्टिसेस ज्या आहेत, बेस्ट प्रॅक्टिसेस ज्या आहेत त्या आपल्या तालुक्यात कशा आणता येतील, कारण जोपर्यंत तुम्ही सांगत नाही, तुम्ही सुचवत नाही आणि सुचवून तुम्ही पाठपुरावा करत नाही तोपर्यंत बऱ्याच गोष्टी घडणार नाही आहेत. आपल्या आईच्या तुळजापूरमध्ये, आई तुळजाभवानीच्या तुळजापूरमध्ये जर राज्य सरकार तेराशे कोटी रुपये देत असेल मंदिराच्यासाठी आणि या शहराच्या विकासासाठी, तर स्वाभाविकच आहे की शिक्षणाच्यासाठी आपण कुठे काही अडचण येऊन देणार नाही, स्वाभाविक गोष्ट आहे. पण हे कधी होईल? मी नेहमी सांगतो की मोदी साहेब जे वाक्य वापरतात, सबका साथ सबका विकास म्हणतात, पुढे काय, सबका विश्वास म्हणतात आणि त्याच्या पुढे म्हणतात सबका प्रयास. माझ्या मते सबका प्रयास हा विषय खूप महत्वाचा आहे. खारीचा वाटा जर आपण प्रत्येकाने उचलला नाही, आपली जबाबदारी आपण योग्य पद्धतीने पार पाडली नाही, आणि तुम्ही काहीतरी म्हणत होता beyond the call of duty अशी एक फ्रेज आहे. ठीक आहे, काम असतं, आपण आपलं काम करतो, परंतु आपलं जे काही कर्तव्य आहे